सगळ्यात आधी आज मकर संक्रांत आहे. अजित पवारांच्या तोंडात तिळगुळ पडो आणि संक्रांतीनिमित्त सर्व माझ्या पत्रकार बंधूंना
चालू झाली
शुभेच्छा.
किती चालू झाली.
सर्व वृत्तवाहिन्या ज्या सातत्यानं या निवडणुकीत, आधीच्या सर्व निवडणुकीमध्ये झुंज देत आहेत पत्रकार, त्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा.
ठीक.
महानगरपालिका निवडणुकीमध्ये जे आमचे उमेदवार आहेत, जे विरोधक आहेत, त्यांनाही मी तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला अशा शुभेच्छा देतो. हा अत्यंत एक महाराष्ट्रासह देशभरातला पवित्र सण आहे. राजकीय किलमिसं दूर ठेवली पाहिजेत निवडणुकीनंतर आणि महाराष्ट्र आणि मुंबईच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, त्यासाठी हा तिळगुळ मी त्यांना देतो आहे. प्रचार संपलेला आहे काल, पण निवडणूक आयोगानं सत्ताधाऱ्यांना तिळगुळ दिलेला आहे. निवडणूक आयोगानं महाराष्ट्राच्या सत्ताधाऱ्यांना एक वेगळा तिळगुळ दिला. प्रचार संपला तरी तुम्ही प्रचार करू शकता, हे नवीनच आहे. प्रचाराची मुदत संपली तरी तुम्ही प्रचार करू शकता आणि तोही कसा, घराघरात जाऊन, घराघरात जाऊन. एकदा प्रचार संपला की तो प्रचार संपतो, ही आतापर्यंतची परंपरा होती. आता आधीचे काय नियम आहेत वगैरे ते आता काढतायत हे लोक, पण अचानक या निवडणूक आयोगावर संशय यावा अशा प्रकारचं त्यांनी एक काल भूमिका घेतली की प्रचाराची मुदत संपल्यावरही राजकीय पक्ष आणि उमेदवार घरोघर जाऊन प्रचार करू शकतात. सध्या वातावरण असं आहे की घरोघर पैशाचं वाटप सुरू आहे. पैशाची पाकिटं साडीतून, वृत्तपत्रातून, कार्यकर्ते घरोघर जाऊन पैशाच्या पाकिटांचं वाटप सुरू आहे. त्यांना मुभा मिळावी घरोघर जाऊन पैसे वाटण्याची, म्हणून हा नियम, आधीचा नियम मोडून हा नवीन तिळगुळ निवडणूक आयोगाने दिला का अशी मतदारांच्या मनात शंका आहे. याचं कारण असं आहे की ठिकठिकाणी पैसे वाटणाऱ्यांना बदललं जात आहे.
आणि आज दिवसभरामध्ये हे बदलण्याचं नाट्य जास्त प्रमाणात घडू शकेल, कारण जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, हे शिंदे गट आणि भाजपाच्या बाबतीत मला म्हणायचं आहे. हिंदू मुसलमान आणि पैशाचं वाटप याशिवाय हे निवडणुका जिंकू शकत नाही. यांना कोणताही विचार नाही, फक्त पैशाचं वारेमाप वाटप, सत्तेचा वापर, गैरवापर याशिवाय ह्यांच्याकडे निवडणुका जिंकण्याचं कोणतीही मोठी ताकद दिसत नाही. म्हणून आमचं लक्ष आहे. आणि सन्माननीय राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे कार्यकर्त्यांना, सन्माननीय uddhav thackeray यांनी आवाहन केलं आहे, दिसेल तिकडे ठोका, तरच हा महाराष्ट्र मुंबई वाचेल आणि लोकशाही वाचेल. लोकशाहीच्या रक्षणासाठी जर अशा लोकांना ठोकलं तर लोकशाही नावाची जी संस्था आहे ती ठोकणाऱ्यांना आशीर्वाद देईल. नाही आहे ना, त्यासाठी आजचा दिवस निवडणूक आयोगानं दान दिलेलं आहे सत्ताधाऱ्यांना.
दिसून आला आणि त्यामध्ये.
पैसे कोणाकडे आहेत? पैसे शिंदे गटाकडे आहेत, भारतीय जनता पक्षाकडे आहेत, <clears throat> Ajit पवारांकडे आहेत. हा पैसा येतो कुठून हे अजित पवारांनीच काल सांगितलं. कशा फायली शेकडो कोटीच्या बेकायदेशीरपणे मंजूर करण्यासाठी आल्या. मग हे सगळ्यांच्याच बाबतीत आहे, शिंदेच्या बाबतीत आहे, शिंद्यांच्या बाबतीत आहे, त्यांच्या मिंध्यांच्या बाबतीत आहे, अजित पवारांच्या बाबतीत आहे आणि देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांच्या बाबतीतही आहे ना. त्याच्यामुळे निवडणूक आयोग किंवा या राज्यातलं अँटी करप्शन ब्युरो हे काय करत आहे? हे काही करणार नाही. जर ajit pawar सांगतात की माझ्याकडे एक फाईल आहे, एक फाईल आली, ती कसली आली? तुम्ही अर्धवट बोलू नका आणि कोड्यात बोलू नका, तुम्ही कोडी टाकू नका आम्हाला, रिडल्स इन फडणवीस गव्हर्नमेंट, बरं का? तुम्ही आम्हाला कोडी टाकू नका. तुमच्यात हिंमत आहे तर लोकांसमोर येऊन सांगा. गणेश नायकांना आमचं आव्हान आहे, कोडी टाकू नका. eknath shinde तुरुंगात जातील असं म्हणताय ना, मग कोणत्या कारणासाठी जातील? एकनाथ शिंदेकडे हरामाचा पैसा आणि हरामाचा पैसा वाटतायत असं फडणवीसांच्या सरकारमधले एक मंत्री सांगतात, गणेश नाईकजी. मग तुम्ही उघडपणे सांगा, याला ब्लॅकमेलिंग म्हणतात. माझ्याकडे आहे हा, बघा बघा मी उघड करीन, तुम्ही माझं उघडं करू नका, मी तुमची नाडी सोडणार नाही. हे या राजकारणात जे चाललं आहे महाराष्ट्राचं ते चुकीचं आहे. सन्मान्य गणेश नाईक असतील, ajit pawar असतील, यांच्याकडे जर काही महाराष्ट्राच्या हिताची माहिती असेल, महाराष्ट्र कसा लुटला जातो याविषयी काही माहिती असेल तर त्यांनी महाराष्ट्राचे नागरिक, त्यांनी शपथ घेतलेली आहे संविधानाची, त्यानुसार त्यांनी लोकांसमोर उघड केलं पाहिजे.
मग अजित पवारांचीच चौकशी झाली पाहिजे का चौकशी तपास यंत्रणांकडनं?
सगळ्यांच्या चौकशा बघा, ह्या एकमेकांच्या फाईल्स गुप्तपणे काढतायत आणि एकमेकाला ब्लॅकमेल करतायत. शिंद्यांचं काही काढलं की शिंदे फडणवीसांना ब्लॅकमेल करणार, फडणवीसांविषयी काही बोललं का फडणवीस शिंदे पवारांना ब्लॅकमेल करणार. या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणात आणि सत्तेत एकमेकांना ब्लॅकमेल करून स्वार्थ साधण्याचा प्रकार सुरू आहे. नाही नाही, कसं आहे की देवेंद्र फडणवीस जे आहेत त्यांना महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा लढा, महाराष्ट्राचा संघर्ष, मराठी माणसाचा त्याग, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसासाठी केलेलं जीवनभराची तपश्चर्या, तपस्या याच्याविषयी फडणवीसांना माहीत असण्याचं कारण नाही. ते शिवाजी पार्कच्या सभेत थट्टा उडवतात वडापावची, की काय दिलं वडापावच्या गाड्या दिला आम्ही रोजगार देऊ. किती लोकांना रोजगार दिला? तुमचे 5-25 ठेकेदार भाजपचे कौशल्य विकास योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत ते सगळे भाजपचे कार्यकर्ते आहेत ना. जय शहाला रोजगार नक्की मिळालेला आहे, अनुराग ठाकूरच्या भावाला रोजगार नक्की मिळालेला आहे, पण तुम्ही किती रोजगार दिला? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी 60 वर्षापूर्वी, 65 वर्षापूर्वी तरुणांना सांगितलं, नोकऱ्या मिळत नसतील, आत्ता या क्षणी आपला संघर्ष सुरू आहे, तर वडापावाच्या गाड्या लावा आणि अर्थार्जन करा, रिकामे बसू नका. पुढे हाच वडापावचा उद्योग मुंबई नव्हे, महाराष्ट्र नव्हे, देश नव्हे, तर न्यूयॉर्क, जर्मनी, जगभरात गेला वडापाव. माहिती आहे का तुम्हाला? जगभरात वडापाव मिळतो आज. हा मराठी याचा अभिमान वाटला पाहिजे. आणि मोठी आर्थिक उलाढाल या माध्यमातून मराठी तरुणांनी केली. आजही अनेक वडापावच्या गाड्यांवर सामान्य मराठी कुटुंब जी वडापावचा उद्योग करतात, 5,000पासून 1 लाखापर्यंत रोजचं उत्पन्न आहे. हे माहिती आहे का देवेंद्र फडणवीसांना? हे ठेकेदारी नाही आहे, हे मराठी माणसाच्या कष्टाची कमाई आहे, कष्टाची. मुंबईतल्या उपनगरातल्या 50% जास्त लोकांचं चांगल्या चांगल्या लोकांचं दुपारचं अन्न हे वडापाव आहे, झुणका भाकर आहे जी शिवसेनेनं सुरू केली. हे देवेंद्रजींना माहीत आहे का? नाही. पण चांगल्या कामावर तंगडी वर करायची हे त्यांचं काम आहे. वडापावचा अपमान करू नका. वडापाव हे आता महाराष्ट्राचा ब्रँड आहे आणि तो बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेमुळे झाला आहे. ही पोटदुखी आहे का तुमची? तुम्ही काय दिलं सांगा ना, तुम्ही काय दिलं? काहीतरी ती दिल्लीला एक अटल कॅन्टीन सुरू केली, त्याही बंद पडल्या. तुम्ही इडलीची टिंगल कराल का अशी? मेंदूवड्याची टिंगल कराल अशी? डोसाची टिंगल कराल अशी जाऊन इतर राज्यामध्ये? इडली विकणं हा सुद्धा रोजगार आहे ठिकठिकाणी. इडली विकतात ना पोरं, तुम्ही खाता ना, मग वडापावची टिंगल करताय कारण तुमच्या मनामध्ये मराठी माणसाविषयी, मराठी संस्कृतीविषयी द्वेष आहे आणि म्हणून तुम्ही वडापावची टिंगल करताय, ठाकऱ्यांची टिंगल करताय, मराठी माणसाची टिंगल करताय. आपण या राज्याचे मुख्यमंत्री आहे देवेंद्र साहेब. गिरगावच्या मराठी संघटनांनी गिरगावातल्या हा जो जिमखाना आहे ज्याच्यावर आता हा बोर्ड लागलेला आहे तो गिरगावच्या मराठी संघटनांनी आपल्या ताब्यात द्यावा आणि आम्ही त्याची किंमत अदा करतो हे कळवलं होतं. पण मराठी माणसाला तो जिमखाना मिळाला नाही, तर तो कोणाला मिळाला? तर लोढांना मिळाला. लोढा सर्व काही लोढांना मिळत आहे, अडाणी आणि लोढा या दोघांना मिळत आहे. आता मला काल कोणीतरी सांगितलं की जुहूचं सेंटोर हॉटेलला सुद्धा लोढांनी पत्रे मारले. जुहूला सेंटोर हॉटेलला समुद्रावर आणि तिथे टॉवर्स उभे करताय. ACZची परवानगी आली समुद्रावर टॉवर्स उभे करायला? ACZची किंवा केंद्रीय परवानग्या ज्या इतरांना सहज मिळत नाहीत तिथे टॉवर्स उभे करण्याला लोढाला परवानगी मिळाली का? उद्या जिमखान्यावर पण टॉवर्स उभे करतील, ACZ आहे. जैन जिमखान्याच्या नावाखाली अदानींच्या पाठोपाठ लोढा मुंबई गिळतायत. तुम्ही जाऊन बघा, मुंबईत फिरा, अडाणी आणि लोढामध्ये स्पर्धा सुरू आहे, कोण मुंबई आधी गिळ. जैन जिमखान्यावरती पहिला हक्क जो आहे हा मुंबईतल्या मराठी लोकांचा आहे, जे आता जैन केलं आहे. मुंबईत घडताय, नवी मुंबईत घडताय, ठाण्यात घडताय, कल्याण डोंबिवलीत घडताय. हरामाचा पैसा आहे ना, हे मी सांगत नाही, हे भारतीय जनता पक्षाचे एक वरिष्ठ मंत्री गणेश नाईक सांगताय. आता हा हरामाचा पैसा या सरकारमध्ये सगळ्यांकडेच आहे, तो का फक्त शिंदे गटाकडेच आहे का? कारण सरकारच हरामातून निर्माण झालेलं आहे ना. हे का हरिश्चंद्राचे अवतार आहेत का? हरामखोरच आहे ते. तर हा हरामाचा पैसा वाटला जातो. आता मराठी जनतेनं हा हरामाचा पैसा स्वीकारायचा का? मराठी माणसाचा अंतरात्मा जागा आहे यावेळेला आणि म्हणून हे राडेबाजी होते. आज माननीय uddhav thackeray आणि राज ठाकरे सहकुटुंब मुंबादेवीच्या दर्शनाला जात आहेत.
मुंबादेवी हे मुंबईचं आराध्य दैवत आहे, देवता आहे. तिचे आशीर्वाद मुंबईकरांना महाराष्ट्रावरती असावेत आणि त्यासाठी ठाकरे बंधू ज्यांनी एक प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे मराठी अस्मितेसाठी, एक यज्ञ पेटवला आहे मराठी माणसाचा न्याय्य हक्काचा, त्यासाठी आशीर्वाद घेण्यासाठी आज माननीय uddhav thackeray आणि माननीय राज ठाकरे सहकुटुंब मुंबादेवीच्या दर्शनाला जातील. आपण या. बघा, मी एक मगाशी म्हणालो ना, हे ब्लॅकमेल, एकमेकांना ब्लॅकमेल करण्याचे धंदे सुरू आहेत, ब्लॅकमेल करण्याचे उद्योग सुरू आहेत. हे सरकारसुद्धा ब्लॅकमेल करण्यातूनच आलेलं आहे, हरामातून आलेलं आहे आणि अजूनही सरकार टिकवण्यासाठी ब्लॅकमेलचेच प्रयोग सुरू आहेत.